आज प्रत्येकजण फक्त मी, माझं, मला यात अडकला आहे. झाड? त्याचं काय? सावली नाही, पाणी नाही, पण हव्यात सगळ्या सोयी. भविष्य? त्याचा आपल्याशी काय संबंध? मोबाईलच्या पडद्यावर हरवलेलं बालपण. खेळायला मैदान नाही, सावली नाही. आपण झाडं लावलीत तर कदाचित त्यांना मैदान परत मिळेल आणि बालपणही.
प्रेमाने झाड लावलं होतं, पण कोणी जगूच दिलं नाही. शाळा तरी आपली वाटली होती, पण इथं बी झाड जगत नाही.
मी लावलेलं झाड. मी आहे, पण ते नाही.
काय झालं आजोबा?
हे झाड आता माझ्यासारखं झालं, याला कोण जपणार?
आजोबा, आता आम्ही हे झाड लावतो हा.
शाबास बेटा.
चला ग मैत्रिणींनो, आपण ही झाडे लावू. हो, चला झाडे लावू.
तुम्ही लावलेलं झाड कदाचित तुम्हाला फळ देणार नाही, पण त्याची सावली मात्र कोणाला तरी नक्की जगवेल.
आम्ही लेकर भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. हे आपण लावलेले झाड हेच आपले बाहेर आहे.
एक झाड, फक्त एक. त्याचं मूळ जमिनीत नाही, आपल्या काळजात खोल जात असतं. पाणी शोधणारं भविष्य. पण ना पाऊस उरला ना सावली.
कुठे सावली मिळेल का? ए देवा, लय गरम होत आहे आणि इथे कुठे तर झाडही दिसत नाहीये. ए देवा, वाचव रे. ए देवा, सावली मिळेल का इथे? एवढ्या बिया, ह्या बिया लावण्यासाठी माती कुठे आहे? सगळीकडे नुसतं सिमेंटच सिमेंट. हो ना बाई, नुसतं सिमेंटच सिमेंट. इकडे तिकडे नुसतं सिमेंटचं जंगलच भरलं. ह्या बिया मग कुठे लावायच्या?
इथे एकेकाळी हिरवळ होती. आता हे सगळं केवळ आठवण आहे.